सुरक्षा रक्षक मंडळ वतीने घेण्यात आलेल्या भरतीमध्ये युवकांना मैदानी चाचणीचे गुण वेबसाईटवर प्रकाशित न केल्याने न्याय मागणीकरिता ऑल इंडिया पॅन्थर वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात करण्यात आली. उपोषणादरम्यान कोणाचा जीव गेला तर ठेवण्यात आलेल्या तिरडीवर घेऊन जाण्याचा निर्धार आंदोलकांनी केला आहे. अमरावती सुरक्षा रक्षक मंडळ विभाग वतीने दोन हजार एकवीस वर्षी घेण्यात आलेल्या भरतीचा निकाल तात्काळ जाहीर करून बेरोजगार युवकांना न्याय देण्यात यावा अशा अनेक मागण्या घेऊन ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पदाधिकारीसह विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. सुरक्षा रक्षक मंडळ विभाग यांच्यामार्फत दोन हजार एकवीसमध्ये पाचशे जागेची जाहिरात सतरा एक दोन हजार एकवीस रोजी ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आली होती. तेवीस नऊ दोन हजार एकवीसला कागदपत्रे पडताळणीसाठी विद्यार्थ्यांनी ललित कला भवन, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ येथे विद्यार्थ्यांना बोलविण्यात आले होते. विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी करून मैदानी चाचणीचे गुण वेबसाईटवर प्रसारित करण्यात आले होते. मात्र नियुक्तीकरिता किती गुण मिळायला हवे हे विद्यार्थ्यांना कळविण्यात न आल्यामुळे अनेक जिल्ह्यातील विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे व तिरडी तयार करून ठेवण्यात आली आणि उपोषणादरम्यान विद्यार्थ्यांचा जीव गेल्यास त्याच तिरडीवर घेऊन जाणार आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
मागण्या अशा आहे की अ, सुरक्षा रक्षक मंडळ दोन हजार एकवीसमध्ये भरती झाली होती अमरावती डिव्हिजनची, परंतु आम्ही आमची मैदानी चाचणी झाली, शारीरिक चाचणी झाली, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, गुण भेटले, पण कितीपैकी किती गुणांवर नियुक्ती दिली जाते हे अद्यापही आम्हाला अजूनपर्यंत शासनाने कळवलेलं नाही. त्या संदर्भात आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने अमरावती जिल्हा, ज्या आमच्या शीतलताई गजबे आहे all India pan all India panther सेनेच्या जिल्हाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे आम चिता आमरण उपोषणाला बसलेलो. संपूर्ण महाराष्ट्रातील आणि विविध जिल्ह्यातील मुले व युवक इथे उपस्थित आहेत. त्या संदर्भात जसं आता शासनाला आम्हाला हेच म्हणायचं आहे की आम जोपर्यंत आमचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आमरण उपोषण कायमचं राहणार आहे. आणि जिथं आम्ही इथे चिता म्हणजे जशी चिता केलेली आहे, जोपर्यंत या आमच्या भरतीचा रिझल्ट लागत नाही आम्ही इथून उठणार नाही, हे मी असं जाहीर करतो.